बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात एक गंभीर आरोप उघडकीस आला आहे. खोट्या व बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे एक पदवीधर शिक्षकाने केंद्रप्रमुख शिक्षण विस्तार अधिकारी आणि गटशिक्षणाधिकारी पदापर्यंत वाटचाल केली असून खऱ्या दिव्यांग शिक्षकावर अन्याय झाल्याचा आरोप भारतीय मानवाधिकार संघटनेने केला आहे. या संदर्भात शिक्षण क्षेत्रातील अपारदर्शकता, आर्थिक व्यवहार तसेच नवीन शिक्षकांच्या नियमाबाह्य नियुक्त्यांचा मुद्दा उपस्थित करत आहेत. रतन डुकरे पाटील गटशिक्षण अधिकारी यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. त्यामध्ये लाखो रुपयांचे भ्रष्टाचार, अवैध सावकारी व शिक्षकाच्या नावावर मोठ्या आर्थिक व्यवहाराचा समावेश आहे. भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा व सीईओ जिल्हा परिषद यांना निवेदन देण्यात आले असून कारवाई न झाल्याने दिनांक 30 एप्रिल 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणाला विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळाला आहे. या प्रकरणातील आणखी गंभीर बाब म्हणजे रमेश डुकरे यांचे दिव्यांग प्रमाणपत्र हे त्यांनी नेमकं कसं मिळवलं याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. कारण उपोषणकर्त्यांनी यावेळी त्यांच्याकडे वाहन चालक परवाना असल्याचं पुरावे सादर केले आहेत. शाळेतील महिला शिक्षकांच्या जागी अल्प मानधन, इतर मुलींना कामावर ठेवून विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात घालणे आणि त्यांच्याकडून मोठ्या रकमेची उकळणी केल्याचा आरोपही करण्यात आले आहेत. शिक्षणाधिकारी खरात यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सोमवारी सीईओ कार्यालयात सुनावणी केल्याचे निश्चित सांगितले आहे. यामध्ये पुराव्यासह सर्व बाबी सादर करण्यात येणार असल्याने आंदोलकांनी सांगितले आहे. या प्रकरणी योग्य तो खुलासा 8 दिवसात न मिळाल्यास मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमोर सुनावणी घेऊन पुढील कडक कारवाई केली जाईल अशी लेखी आश्वासन प्रशासनाने दिली आहे. ही कारवाई केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित न राहता शिक्षण विभागातील भ्रष्ट प्रवृत्तींना लगाम घालणारी ठरेल का हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. maharashtra TV24 करिता मोहम्मद अकील, बुलढाणा.
चिखली पंचायत समिती येथील गट शिक्षणाधिकारी RR Patil यांनी खोटे प्रमाणपत्राच्या आधारावर, दिव्यांगाचे खोटे प्रमाणपत्राच्या आधारावर बढती आणि बढती घेतली. या संदर्भामध्ये भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं आपण निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं आतापर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे 30 तारखेला आज आमरण उपोषणाची आपण नोटीस दिलेली असताना आज उपोषणासाठी बसलेलो होतो व उपोषणाला बसलेले असताना माननीय शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांनी एक लेखी पत्र दिलेलं आहे की येत्या 2-4 दिवसातच म्हणजे 8 दिवसाच्या आतमध्ये संबंधित गट शिक्षण अधिकारी आणि मला तिथं बोलून सुनावणी घेणार आहेत. माननीय जिल्हा परिषद CO साहेबांच्या समोर सुनावणी होईल आणि सुनावणीमध्ये त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहे आणि माझंही म्हणणं ऐकून घेणार आहेत आणि त्यानंतर तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे, असं त्यांचं लेखी पत्राच्या आश्वासनाच्याद्वारे आज भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं सुरू झालेलं उपोषण काही काळापुरतं आपण स्थगित करत आहोत. यामध्ये जर का भविष्यात न्याय न मिळाल्यास आम्ही परत या आंदोलन सुरू करू. एवढी माहिती.
आज डोंगरदेव सरांना ज्या उपोषणाच्या मागण्यासाठी उपोषण केलेलं आहे त्या संदर्भात सरांना आपण संबंधिताला चा खुलासा घेऊन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सुनावणी घेऊन नियमाप्रमाणे कारवाई करण्यासोबत आश्वासन दिलेले आणि त्या संदर्भात उपोषण संदर्भात सोडण्यासंदर्भात विनंती करण्यात आलेली आहे.